नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हळदी कुंकू स्पेशल सुंदर सोपे आणि छोटे उखाणे.
संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, रावांच्या नावावर देते हळदी कुंकाचे वाण. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा, नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, रावांचं नाव घेते संक्रांत आहे आज. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, नेहमी खुश राहो रावांची आणि माझी जोडी. लग्नानंतर मकर संक्रांत हा पहिला सण करते मी साजरा, लग्नानंतर मकर संक्रांत हा पहिला सण करते मी साजरा, रावांचा स्वभाव आहे खूपच फारच लाजरा. घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, रावांचं नाव घेते संक्रांतीचे कारण. सासू आहे प्रेमळ नणंद आहे हौशी, सासू आहे प्रेमळ नणंद आहे हौशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. फुलांची वेणी गुंफतो माळी, फुलांची वेणी गुंफतो माळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. हळदी कुंकासाठी बेत केला श्रीखंड पुरणाचा, हळदी कुंकासाठी बेत केला श्रीखंड पुरणाचा, रावांचं नाव घेते मान ठेवून सर्वांचा. लग्नानंतर बदलून चालत नाही नुसतं नाव, लग्नानंतर बदलून चालत नाही नुसतं नाव, रावांच्या घरी मिळाला मला माझ्या कलागुणांना वाव. पैठणीवर शोभते मोरांची जोडी, पैठणीवर शोभते मोरांची जोडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी, सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. हळदीचा रंग आहे पिवळा आणि कुंकाचा लाल, हळदीचा रंग आहे पिवळा आणि कुंकाचा लाल, रावांच्या जीवनात आहे मी खुशहाल. कोल्हापूरच्या अंबाबाई पुढे हळदी कुंकाच्या राशी, कोल्हापूरच्या अंबाबाई पुढे हळदी कुंकाच्या राशी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा. नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा, मान हळदी कुंकाचा, मान सुवासिनींचा, आमचा जोडा राहो साता जन्माचा. मकर संक्रांतीचा सण आहे किती छान. मकर संक्रांतीचा सण आहे किती छान, रावांची पत्नी असण्याचा आहे मला अभिमान. हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी. हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ, रावांचं नाव घेऊन वाटते तिळगुळ. नाव घ्या नाव घ्या नावात काय विशेष. नाव घ्या नाव घ्या नावात काय विशेष, राव माझे मिस्टर आणि मी त्यांची मिसेस. गणपतीला वाहते दुर्वा, विठ्ठलाला वाहते तुळस. गणपतीला वाहते दुर्वा, विठ्ठलाला वाहते तुळस, रावांचं नाव घेण्याचा मला नाही आळस. आकाशी चमकती तारे, जमिनी चमकते हिरे. आकाशी चमकते तारे, जमिनी चमकते हिरे, रावांचं नाव घेते लक्ष द्या सारे. ऊसापासून बनते काकवी आणि गूळ. ऊसापासून बनते काकवी आणि गूळ, रावांचं नाव घेऊन वाटते मी तिळगुळ. निरोगी आरोग्यासाठी रोज फळे खावेत ताजे. निरोगी आरोग्यासाठी रोज फळे खावेत ताजे, रावांसारखे पती मिळाले हेच सौभाग्य माझे. संसाररूपी सागरात प्रेमरूपी नौका. संसाररूपी सागरात प्रेमरूपी नौका, रावांचे नाव सर्वांनी ऐका. बागेची शोभा वाढवण्यासाठी कष्ट करतो माळी. बागेची शोभा वाढवण्यासाठी कष्ट करतो माळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. तुम्हाला जर हा उखाण्यांचा व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.